नमस्कार. आपल्याकडे शेतजमीन म्हटलं की त्या संदर्भाने अनेक महत्त्वाच्या कायद्यांचा अभ्यास किंवा विचार आपल्याला विविध प्रकारे करायला लागतो. कुळवहिवाट आणि शेतजमीन कायदा, ज्याला बोलीभाषेत कुळकायदा असं संबोधलं जातं, हा सुद्धा अशाच महत्त्वाच्या कायद्यांपैकी एक. कुळवहिवाट आणि शेतजमीन कायदा हा मुख्यतः कुळांचे अधिकार आणि शेतजमिनींचा वापर आणि हस्तांतरण ह्या संदर्भात महत्त्वाच्या कायदेशीर तरतुदी करणारा कायदा आहे. आता ह्याच कुळकायद्यामध्ये किंवा कुळवहिवाट आणि शेतजमीन कायद्यामध्ये एक महत्त्वाचं कलम आहे, ते म्हणजे चौऱ्याऐंशी क. आता चौऱ्याऐंशी क ह्या कलमाविषयी जर आपण थोडक्यात विचार करायचा झाला तर जेव्हा एखाद्या जमिनीचं हस्तांतरण हे कुळवहिवाट आणि शेतजमीन किंवा कुळकायदा यामधील तरतुदींशी विसंगत असतं आणि त्याची जेव्हा तक्रार केली जाते किंवा त्याबद्दल जेव्हा एखाद्या प्रकरणात स्वतःहून लक्ष घातलं जातं, तेव्हा असं एखादं विवादात सापडलेलं हस्तांतरण किंवा व्यवहार हा कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे हे ठरवण्याचे अधिकार तहसीलदार अर्थात मामलेदाराला दिलेले आहेत. जेव्हा अशा एखाद्या संभाव्य बेकायदेशीर प्रकरणाची माहिती तहसीलदाराला दिली जाते, त्याच्याकडे तक्रार केली जाते किंवा तहसीलदाराला जर स्वतःच अशा एखाद्या प्रकरणाची माहिती मिळाली तर ह्या संदर्भात ते अशा प्रकरणामध्ये लक्ष घालून सुनावणी घेऊन संबंधित प्रकरण किंवा हस्तांतरण किंवा व्यवहार कायदेशीर म्हणजे विधिग्राह्य किंवा बेकायदेशीर विधी अग्राह्य ह्या दोनपैकी नक्की काय आहे याचा निकाल देऊ शकतात. आता अशा प्रकरणामध्ये जर ते व्यवहार विधिग्राह्य म्हणजे कायदेशीर असतील तर काही प्रश्नच येणार नाही. पण जर अशा प्रकरणामध्ये एखादा व्यवहार हा विधी अग्राह्य म्हणजे बेकायदेशीर असल्याचं जर सिद्ध होत असेल तर त्या व्यवहाराला, त्या जमिनीला आणि त्या व्यवहारात सामील व्यक्तींना कायदेशीर कटकटी किंवा अडचणींना तोंड द्यायला लागू शकतं. मग त्यांच्या विरोधात दंडात्मक कार्यवाही होऊ शकते. अगदीच वेळप्रसंगी तो व्यवहार रद्दबातल ठरू शकतो, ती जमीन ताब्यात घेऊ घेतली जाऊ शकते. अशा बऱ्याच काही गोष्टी होऊ शकतात.
मात्र एक आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा असे व्यवहार होतात आणि त्यानंतर बराच काळ लोटतो तेव्हा अशा व्यवहारानंतर खूप वर्षांनी कार्यवाही करणं हे काही तितकंसं योग्य ठरत नाही. याचा दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा सुद्धा आहे की असे अनेक व्यवहार जर होत असतील तर अशा अनेकानेक व्यवहारांची माहिती शासनाला मिळणं, त्या सगळ्या प्रकरणांचा शासन स्तरावर निपटारा होणं हे अशक्य नसलं तरी कठीण निश्चितच आहे. साहजिकच जेव्हा एखादा प्रश्न किंवा एखाद्या बाबतीतली अशी प्रकरणं वाढत जातात तेव्हा त्या सगळ्यांवर दंडात्मक कार्यवाही करणं जेव्हा अशक्य किंवा कठीण ठरतं तेव्हा अशी सगळी प्रकरणं नियमानुकूल करण्याकरता कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात येते. आता याच स्वरूपाची दुरुस्ती ही कुळकायदा कलम क मध्ये दोन हजार सोळामध्ये करण्यात आली आणि या सुधारणेनुसार मूळ कलमामध्ये जी पाच उपकलमं होती त्यानंतर सहावं उपकलम नव्याने दाखल करण्यात आलं. या सहाव्या उपकलमाचं महत्त्वाची बाब अशी की त्या कलमाची सुरुवातच अशी आहे की उपकलम एक ते पाच यामध्ये काहीही तरतुदी असल्या तरी आता जेव्हा अशी एखादी तरतूद एखाद्या कलमामध्ये येते तेव्हा त्या आधीची कलमं ह्या कलमापेक्षा कमी दर्जाची किंवा कमी महत्त्वाची ठरतात आणि अशा उल्लेखानंतर जी नव्याने सुधारित कायदेशीर तरतूद किंवा कायदेशीर कलम लागू होतं ते निश्चितपणे आधीच्या तरतुदींपेक्षा वरचढ ठरतं. म्हणून चौऱ्याऐंशी क एक ते पाच यामध्ये काहीही जरी तरतुदी असल्या तरीसुद्धा आता चौऱ्याऐंशी क सहा हे कलम नव्याने दाखल झाल्यामुळे त्या अंतर्गत सगळी प्रकरणं नियमानुकूल किंवा विधिग्राह्य होऊ शकतात. जी जी प्रकरणं चौऱ्याऐंशी क सहा कलम नसतं तर विधी अग्राह्य ठरली असती ती प्रकरणं आता या नवीन सुधारित तरतुदीमुळे विधिग्राह्य करून घेता येऊ शकतात. आता सगळीच प्रकरणं अशी विधिग्राह्य होतील का? तर नाही. त्याकरता काही अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत. सगळ्यात पहिली महत्त्वाची अट म्हणजे अशा प्रकरणातला जो खरेदीदार आहे किंवा जो ट्रान्सफरी आहे, ज्याच्या लाभामध्ये अशा जमिनींचं हस्तांतरण झालेलं आहे, तो शेतकरी असणं हे अत्यंत आवश्यक किंबहुना बंधनकारक आहे.
कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी व्यक्ती व्यतिरिक्त कोणासही कोणत्याही प्रकारे शेतजमिनीचं हस्तांतरण करण्यास ही मनाई आहे. साहजिकच अशा व्यवहारांमधला ट्रान्सफरी किंवा खरेदीदार हा शेतकरी असणं बंधनकारक आहे. पुढची महत्त्वाची तरतूद आहे ती म्हणजे कमाल धारण मर्यादा. आपल्या महाराष्ट्रामध्ये जसा अर्बन लँड सिलिंग ॲक्ट होता तसाच agricultural land सिलिंग ॲक्टसुद्धा आहे. साहजिकच एखादी व्यक्ती आपल्या राज्यामध्ये किती क्षेत्रफळाची शेतजमीन धारण करू शकते यावर कायदेशीर मर्यादा आहे. आणि अशी प्रकरणं जर आपल्याला नियमानुकूल करायची असतील तर विवादित प्रकरणातली शेतजमीन आणि त्याचं क्षेत्रफळ धरून सुद्धा ज्या माणसाच्या मालकीची ती जमीन झालेली आहे त्यांनी शेतजमीन धारणेची मर्यादा ओलांडता कामा नये. म्हणजे उदाहरणाने समजून घ्यायचं झालं तर समजा कमाल मर्यादा दहा एकर आहे आणि विवादित प्रकरणातलं जी जमीन आहे ती चार एकरची आहे आणि ज्या माणसाकडे ती जमीन जाणार आहे त्या माणसाकडे या अगोदरच समजा तीन एकर जमीन आहे, तर आधीची तीन आणि आत्ताची चार अशी एकूण सात एकर जमीन होईल जी दहा एकरपेक्षा कमी आहे. साहजिकच असं प्रकरण नियमानुकूल होऊ शकतं. पण समजा एखाद्या व्यक्तीकडे आधीच आठ एकर जमीन असेल आणि आता नंतरची चार एकर त्याच्यात ॲड केल्यावर जर बारा एकर होणार असेल तर असं प्रकरण नियमानुकूल होणार नाही. आणि ह्या दोन अटी आणि शर्तींची म्हणजे धारणा करणारा व्यक्ती शेतकरी असणं आणि त्याची धारणेचं क्षेत्रफळ हे कमाल मर्यादेच्या अंतर्गत असणं, या दोन अटींची पूर्तता जी प्रकरणं किंवा जे व्यवहार करतील ते व्यवहार किंवा ती प्रकरणं नियमानुकूल होऊ शकतील. मात्र त्याच्याकरता आपल्याला नजराणा हा भरणं आवश्यक असेल. आता तो नजराणा किती भरायचा आहे तर ह्या विवादित व्यवहाराच्या जमिनीचा वापर जर शेतीकरता होणार असेल तर तो बाजार मूल्याच्या पन्नास टक्के म्हणजे ज्याला आपण रेकनर व्हॅल्यू म्हणतो त्याच्या पन्नास टक्के इतका नजराणा भरायला लागेल. आणि जर अशा जमिनीचा वापर हा बिनशेती किंवा शेती व्यतिरिक्त इतर कारणाकरता होणार असेल तर त्याच्या मूल्याच्या पंच्याहत्तर टक्के इतका नजराणा आपल्याला भरायला लागेल. आणि हा एकदा नजराणा आपण भरला तर आपला जो काही व्यवहार आहे जो संभवतः विधी अग्राह्य किंवा बेकायदेशीर ठरण्याची शक्यता होती तो प्रकार नियमानुकूल किंवा विधी अग्राह्य ठरण्याची शक्यता नाहीशी होईल. कारण एकदा आपण हा नजराणा भरला की आपला व्यवहार हा कायदेशीर होईल, त्याला विधी अग्राह्य ठरवता येणार नाही, अशी स्पष्ट कायदेशीर तरतूद या कलम सहामध्ये करण्यात आलेली आहे.
आज आपण कुळकायदा किंवा कुळवहिवाट आणि शेतजमीन कायदा कलम चौऱ्याऐंशी क यामध्ये काय सुधारणा झालेली आहे याची थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आपले काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते आपल्या कमेंट्समध्ये अवश्य विचारा. त्याचबरोबर आपल्याला जर माझ्याकडनं वैयक्तिक सशुल्क मार्गदर्शन हवं असेल तर त्याकरता आपले प्रश्न आणि कागदपत्र या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जो ईमेल ॲड्रेस दिलेला आहे त्यावर आपण अवश्य पाठवावी. धन्यवाद.